प्रथमतः कढईमध्ये तूप घेऊन, हे घरातले होममेड तूप आहे, घरगुती तूप, या तुपामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम तुम्ही थोडे तळून घ्या आणि हे फ्राय केल्यानंतर एका डिशमध्ये बाजूला काढून घ्या. नंतर याच तुपामध्ये एक वाटी रवा भाजून घ्या. छान लालसर असा रवा भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण कट केलेले मँगो, आंब्याचे तुकडे घालणार आहोत. तुम्ही बारीक मँगो पेस्ट पण बनवून टाकू शकता. हे सर्व हे गॅस बंद करून कढई खाली उतरवून थंड झाल्यानंतर यामध्ये दूध टाकायचे आहे आणि मग परत हे मँगोचे आंब्याचे तुकडे केलेले आहेत लहान लहान, ते या रव्यामध्ये मॅश करून घ्या. पहा किती सुंदर असा येल्लो कलर, पिवळा रंग आला आहे. खूप मस्त कलर दिसत आहे. त्यानंतर वेलची पूड ॲड केली आहे मी. दोन ते तीन वेलची कुटून पावडर बनवून टाकली आहे. हे सर्व करताना गॅसची फ्लेम ऑफच ठेवायची आणि हे वेलची पूड, दूध, मँगोचे तुकडे मॅश करत असताना कढई खाली उतरवून थंड असतानाच हे सर्व करून घ्यायचं. त्यानंतर साखर तुम्हाला पाहिजे तेवढी ॲड करा आणि मग आणखी दूध, एक कप आणखी दूध मी त्यामध्ये टाकलं आणि तळलेले काजू बदामचे तुकडे टाकले आणि हे सर्व मिक्स करून घेतलं आहे एकत्र. यानंतर परत मग कढई गॅसवर ठेवायची. आता गॅस चालू करायचा. गॅस ऑन झाला की मग कढई अशी गरम झाल्यावर छान त्याची साखर मेल्ट होईल, त्यावर ताट झाकून ठेवलं. नंतर पाच मिनिटांनी पाहिलं तर पहा आपला हा शिरा रेडी आहे. खूप मस्त सॉफ्ट एकदम छान झाला आहे हा मँगो शिरा. यामध्ये मी काजू बदामची पावडर थोडं गार्निशिंग करण्यासाठी टाकली आहे.
आणि मग टेस्ट करूया आपण आता हा शिरा. खूप मस्त आहे हा आंब्याचा शिरा, खायला एक नंबर लागतो, एकदम मस्त. इतकं सॉफ्ट मऊ आहे ना, बस खूप छान. तुम्ही पण ट्राय करा रेसिपी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, bye.